सत्यम शिवम सुंदरम हा राज कपूर यांचा अतिशय सुंदर असं कथानक असलेला चित्रपट 1978 साली 22 मार्चला हा प्रदर्शित झाला. म्हणजे यंदा याला 46 वर्ष पूर्ण होत आहेत. शरीराचं सौंदर्य खरं की आत्म्याचं, असा सुंदर संदेश देणारा हा चित्रपट वास्तवात गाजला तो यातल्या झीनत अमान यांच्या कमीत कमी कपड्यामध्ये सादरीकरण केलेल्या अभिनयामुळं. लहानपणीच्या झीनत अमानची भूमिका केलेल्या पद्मिनी कोल्हापुरे यांच्याही वाट्याला खूप कौतुक आलं. अप्रतिम नेपथ्य, संगीत आणि अफलातून दिग्दर्शन यामुळं हा चित्रपट बघण्यासाठी खूपच सुंदर वाटला. या चित्रपटाला फिल्मफेअर पुरस्कारासाठी 5 विभागातून नामांकन मिळालं होतं. त्यापैकी लक्ष्मीकांत प्यारेलाल यांना सर्वश्रेष्ठ संगीत निर्देशक पुरस्कार प्राप्त झाला. पंडित नरेंद्र शर्मा यांची यात गाणी होती.